आपण कधी याचं मन जपतोय तर कधी त्याचं मन जपतोय आणि सगळ्यांची मनं जपता जपता आपण हेच विसरलोय की आपल्यालाही मन आहे आणि त्यालाही जपणं गरजेचं आहे. आज आपण बोलतोय आपल्या मनाच्या अवस्थेबद्दल, म्हणजेच प्रेमाबद्दल. प्रेम म्हणजे ना कुठल्या व्हॅलेंटाईन डेची गरज नाहीये प्रेमाला. प्रेम हे कुठल्या खास दिवशीच व्यक्त केलं गेलं पाहिजे असंही काही नाहीये, किंवा ते कोणीतरी खास व्यक्तीने तुमच्यासाठी केलं पाहिजे असंही नाहीये, किंवा कोणीतरी तुम्हाला स्पेशल फील करून देणं यालाही प्रेम म्हणत नाही. नमस्कार, मी Priyanka Bagul Khairnar, certified Ho'oponopono E F T healer, law of attraction practitioner, आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे एक पॉवरफुल व्हिडिओ. या व्हिडिओत आपण सेल्फ लव्ह विषयी अधिक माहिती जाणून घेणार आहोत. काय आहे सेल्फ लव्ह, सेल्फ लव्हचे फायदे काय आहेत, सेल्फ लव्ह म्हणजे काय, या सगळ्या गोष्टी तुम्हाला या व्हिडिओत भेटणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. खरं तर मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्हाला सांगते की सेल्फ लव्हचे म्हणजे आपण स्वतःवर जे आत्मप्रेम करतो याचे फायदे काय असतात. जर तुमचं स्वतःवर खूप प्रेम असेल तर ते तुम्हाला इमोशनली आणि मेंटली शांत ठेवायला खूप मदत करतं. तुमचं स्वतःवर प्रेम असेल तर तुम्ही मानसिकरित्या खूप शांत प्रत्येक गोष्टीसोबत डील करू शकता. तुमच्यात पॉझिटिव्हिटी वाढते, सकारात्मकता वाढते, जेणेकरून तुमच्या आयुष्यात अजून चांगल्या गोष्टी तुम्ही अट्रॅक्ट करू शकताय. जे लोक डिप्रेशन मध्ये असतात किंवा कुठली दुःख जी जुनी जळमट आपण आपण सारखी आठवून डिप्रेस होत असतो, टेन्शन घेत असतो, तणावात असतात, त्यांच्यासाठी सेल्फ लव्ह हे उपचारासारखं काम करतं. तुमचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास आणि सेल्फ एस्टीम उंचावतो. तुमचा कॉन्फिडन्स वाढायला सेल्फ लव्ह खूप मदत करतं. हे झाले सेल्फ लव्हचे काही फायदे. आता आपण बघतोय सेल्फ टॉक आणि सेल्फ लव्ह म्हणजे काय. तर सेल्फ टॉक म्हणजे काय, तर स्वतःशी बोलणं. जर संपूर्ण जग जरी तुमच्याशी प्रेमाने बोलतंय आणि तुम्हीच मात्र स्वतःसोबत नकारात्मक बोलत आहात, तुमच्या आतलं जे सेल्फ टॉक चालू आहे, तुमचं जे स्वतःसोबतचं बोलणं चालू आहे तेच जर नकारात्मक असेल तर तुम्ही आनंदी राहू शकतायत का? तर बिलकुल नाही. जरी जग तुमच्याशी कितीही कठोर शब्दात बोलू दे, तुमच्या आसपासचे, तुमच्या फॅमिली, नातेवाईकांपैकी कुणीही असू दे, कितीही तुमच्याशी कठोरपणे वागू दे, पण तुमचं जर स्वतःवर प्रेम असेल तर तुम्हाला त्या बाहेरच्या गोंधळाचा काही फरकच पडत नाही.
तुम्ही तुमच्या मस्तीत मस्त राहता, आनंदी राहतात. त्यामुळे गरजेचं असतं सेल्फ लव्ह, आत्मप्रेम. सेल्फ इमेज आणि Law of Attraction यांचा खूप जवळचा संबंध आहे. तुम्ही स्वतःला जसे पाहता तसंच तुम्ही अट्रॅक्ट करतात. कारण आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या सिद्धांतामध्ये, आकर्षणाच्या सिद्धांतात एक खूप महत्वाचं वाक्य बघितलं होतं, लाईक्स अट्रॅक्ट लाईक्स. म्हणजे तुम्ही सारख्या गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट करत असतात, सारख्या गोष्टी एकमेकांकडे आकर्षित होतात. हे आपण लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये बघितलं होतं. जर तुम्ही स्वतःविषयी चांगले विचार करताय, सकारात्मक स्वतःशी बोलताय, आनंदी विचार तुम्ही करताय, तर तुमच्याकडे तशाच परिस्थिती अट्रॅक्ट होणार आहेत, हे लक्षात घ्या. म्हणून सेल्फ टॉक खूप इम्पॉर्टंट असतो. स्वतःसोबत आपण काय बोलतोय याकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे. आता आपण बघतोय सेल्फ लव्ह म्हणजे काय. सेल्फ लव्ह म्हणजे सहसा बरेच लोक याला सेल्फिशपणा म्हणतात. सेल्फ लव्ह म्हणजे काय? आत्मप्रेम. पण माझ्या दृष्टीने तुम्ही सेल्फ लव्ह बघायला गेलात तर मी म्हणते स्वतःची काळजी घेणं, स्वतःचं पॅम्परिंग करणं, स्वतःसोबत सकारात्मक गोष्टी बोलणं, स्वतःला सकारात्मक चांगले हॅबिट्स डेव्हलप करणं, चांगल्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व करणं, हे झालं सेल्फ लव्ह. कारण ते तुम्ही स्वतःच्या अपलिफ्ट, स्वतःला अपलिफ्ट करण्यासाठी करत असतात. स्वतःला इम्प्रूव्ह करण्यासाठी तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतात, याला मी म्हणते सेल्फ लव्ह. आता सर्वात महत्वाचं नातं तुमच्यासाठी कुठलं आहे सांगा बरं. तुम्ही म्हणाल आई, बाबा किंवा मग तुमचे जवळचे मित्रमैत्रिणी किंवा तुमचा जोडीदार. हे तुमच्यासाठी खूप जवळचे नातेवाईक असू शकतात, नातेसंबंध असू शकतात. पण थोडा विचार करा, हे सगळेजण तुमच्या शेवटपर्यंत तुमच्या सोबत असतील का? कदाचित नाही. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या सोबत शेवटच्या क्षणापर्यंत कोणती व्यक्ती राहणार असेल तर ती फक्त आणि फक्त आपण आहोत. मग जर ती व्यक्ती आपण आहोत तर आपलं आपल्या सोबतचं नातं किती महत्वाचं आहे आणि त्याला आपण दिवसेंदिवस कमी लेखत आहोत किंवा त्याकडे लक्षच देत नाही आहोत. कामाचा व्याप, मुलांच्या जबाबदाऱ्या, घराची कामं किंवा परिवारासाठी करावे लागणारे कष्ट यातनं स्वतःसाठी आपल्याला वेळच नाहीये. खरं तर कुठली गोष्ट करण्यासाठी किंवा स्वतःवर प्रेम करण्यासाठी कुठला वेगळा वेळ तुम्हाला काढण्याची गरज नाहीये. आहे त्यातही तुम्ही हे करू शकताय. सकारात्मक बोलायचंय, तुम्ही चालता बोलताही बोलू शकताय ना.
विचार जर सकारात्मक करायचंय तर तुम्ही जे विचार नकारात्मक करताय त्यांना फक्त तुम्हाला सकारात्मकतेत बदलायचंय. इतकं हे सोपं आहे, पण तरीही आपण करत नाही. इथे एक प्रश्न मला तुम्हाला विचारायचा आहे, खरंच तुमचं स्वतःवर प्रेम आहे का? आणि तुम्ही स्वतःला खरंच ओळखतात का? जरा विचार करा आणि आठवून बघा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, लॉ ऑफ अट्रॅक्शन मध्ये सांगितलं जातं की तुम्ही मॅग्नेट आहात आणि तुम्ही तुम्हाला जशा हव्यात तशा गोष्टी तुमच्याकडे अट्रॅक्ट करत असतात, तुमच्या विचारांनी, भावनांनी आणि कृतीने. जर तुम्ही मॅग्नेट आहात आणि जर तुम्ही स्वतःलाच आवडत नसाल तर थोडा विचार करा, तुम्ही खरंच इतरांना आवडणार आहात का? मग उगीचच आपण कारणं देत बसतो की मला कोणीच प्रेम करत नाही, मी कोणालाच आवडत नाही, मी वाईटच आहे आणि मला काहीच जमत नाही. खरं तर ही वाक्य बोलणं आता थांबवा. आता गरज आहे सकारात्मक वाक्य बोलण्याची. तुम्ही जे बोलताय ते तुम्ही अट्रॅक्ट करतायत. तुम्ही मॅग्नेट आहात, तुम्ही चुंबक आहात. तुम्ही जे बोलणार आहात ते तुम्ही अट्रॅक्ट करणार आहात. तर आजपासून सुरुवात करा स्वतःसोबत सकारात्मक बोलण्याची. मी यशस्वी आहे, मी जे काम करते ते योग्य पद्धतीने करते, मी जशी आहे तशी मी मला स्वतःला खूप आवडते. बघा बोलून, कदाचित तुमच्या आजूबाजूचं संपूर्ण वातावरण लवकरच बदलेल. सुरुवात तर करून बघा. सेल्फ लव्ह तुम्हाला अजून छान पद्धतीने समजावं यासाठी मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण देते. आपण ट्रॅव्हल्स बसने प्रवास करत असतो किंवा आपण महामंडळाच्या बसनेही कधी प्रवास केला असेल तरी आपल्याला दिसतं त्या बसेसमध्ये ना एक आपत्कालीन खिडकी, इमर्जन्सी विंडो असते. आणि एखादा अतिप्रसंग, काहीतरी एकदम भयानक अपघात अपघातावाली काहीतरी सिच्युएशन आली आहे, तर त्यावेळेस आपण काय करतो, तर आपण पहिले त्या खिडकीकडे धाव घेतो आणि त्या खिडकीची काच तोडतो. आता आपलं स्वतःवर प्रेम आहे, आपल्याला स्वतःची काळजी आहे. खरं तर आपल्याला स्वतःची काळजी असते म्हणून आपल्याला ती विंडो लगेच दिसते आणि आपण जाऊन तिला फोडतो. आपण स्वतःला पहिले वाचवतो आणि त्याच्यानंतर आपल्या मागोमाग इतर लोकही त्या खिडकीतनं उड्या मारून स्वतःला वाचवतात. म्हणजे इथं आपण काय केलं, आपण पहिले स्वतःकडे लक्ष दिलं. ठीक आहे, तुम्ही इतरांना वाचवण्याच्या गोंधळात अडकले असते तर तुम्ही कदाचित ती खिडकी तोडू शकले नसते त्यावेळेस, पण तुम्ही ती तोडली, स्वतः बाहेर आले तर कदाचित तुमच्या मागे अजून दोन पाच लोक बाहेर आले. म्हणजे जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी म्हणून एक पाऊल पुढे टाकतायत ना, तेव्हा तुम्ही अजून तुमच्या मागे तसंच काही लोकांचीही काळजी घेत आहात.
त्यांचंही तुमच्यासोबत भलं होत आहे. म्हणून सेल्फ लव्ह किंवा आत्मप्रेम म्हणजे सेल्फिशपणा नाहीच आहे. ह्या गोष्टीतनं तुम्हाला हे शिकायचं की जोपर्यंत आपण स्वतःची काळजी घेऊ शकत नाही ना, आपण इतरांची काळजीच घेऊ शकत नाही. आता ह्या सगळ्यातनं पुन्हा एक गोष्ट मी तुम्हाला सांगते की जेव्हा तुम्ही स्वतःची काळजी घेतात तेव्हाच तुम्ही इतरांची काळजी घेऊ शकतात. इतरांकडनं जर तुम्हाला प्रेमाची अपेक्षा असेल तर आता तुम्हाला स्वतःवर प्रेम करायला शिकावं लागेल. जर तुम्हाला ते करता येत नाहीये तर मी तुमच्यासाठी एक छान वर्कशॉप घेऊन येते अकरा दिवसांचं. त्यात हे स्पेशली हे सेशन आता सध्या तरी महिलांसाठीच आपण ओपन केलंय. बघूया भविष्यात कधी जमलं तर मी सगळ्यांसाठी ओपन करेल, जर तुम्ही मला ह्या व्हिडिओ खाली तशी कमेंट केली तर. पण आत्ताचं जे आहे ते स्पेशली महिलांसाठी आहे, कारण की बऱ्याच सर्वेंमधनं असं बघण्यात आलं आहे की महिला स्वतःला खूप निग्लेक्ट करतात, त्यांच्यात सेल्फ लव्ह खूप कमी प्रमाणात असतं आणि त्यामुळे त्या खूप जास्त टेन्शन, डिप्रेशन यासारख्या फेजेसला सामोरे जात असतात. तर त्यामुळे हे स्पेशल वर्कशॉप फक्त आणि फक्त महिलांसाठी त्यांच्या वेळेत दुपारी अडीच ते सव्वा तीन या दरम्यान पंचेचाळीस मिनिटाचं हे सेशन असेल. अकरा दिवसांचं हे सेशन आहे आणि त्याचे एनर्जी एक्सचेंजही खूप कमी आहेत. तुम्हाला या सेशन विषयी अधिक माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपला व्हॉट्सअप नंबर आहे, त्यावर तुम्ही संपर्क करू शकताय, त्यातनं तुम्ही माहिती घेऊ शकताय. किंवा आपलं या संडेला या वर्कशॉप रिलेटेड एक फ्री सेशनही असेल, तेही तुम्ही अटेंड करू शकताय. त्याची लिंक तुम्हाला आपल्या ऑफिशियल व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपमध्ये भेटेल आणि व्हॉट्सअप कम्युनिटी ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटेल. ठीक आहे, चला आता आपण येतोय पुन्हा सेल्फ लव्हच्या आपल्या या व्हिडिओकडे. तर बऱ्याच वेळेस असं होतं की आपण आपल्या नात्यांना आणि सोबतच त्यांच्यासोबत आपल्या घडलेल्या काही वाईट घटनांना, भूतकाळांना खूप धरून ठेवतो. बऱ्याच वेळा असं होतं ना, नात्यात का यायचं हेही आपल्याला कळत नाही. आपण प्रत्येक नातं यासाठी स्वीकारतो की समोरच्याकडनं आपल्याला प्रेम मिळेल, आदर मिळेल, आणि जर तो नाही मिळाला की त्या नात्यांमध्ये मग पुन्हा येतो दुःख, दुरावा, ह्या सगळ्या गोष्टी. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही देणारे व्हा. जे तुम्ही देताय ते तुम्हाला टेन टाइम्स मल्टिप्लाय होऊन मिळत असतं. हा युनिव्हर्सल लॉ आहे, हा ब्रह्मांडाचा नियम आहे. जे तुम्ही देता ते तुम्हाला मिळतं. आपल्याकडे म्हटलं जातं देणाऱ्याने देत जावे, सो द्यायला शिका. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात प्रेम हवं आहे तर इतरांना प्रेम द्यायला शिका, स्वतःवर प्रेम करायला शिका, इतरांकडनं अपेक्षा ठेवणं बंद करा.
भूतकाळात अडकून राहणं तर पहिले बंद करा. कारण काय होतं, आपण भूतकाळाच्या त्याच त्या नकारात्मक गोष्टी, नकारात्मक भावना आठवत बसतो आणि त्यातनं येणारी नकारात्मक ऊर्जा तुम्हाला तुमच्या भविष्यापासून खूप दूर नेत असते. तुमच्यापैकी बऱ्याच जणांनी बघितलं असेल, जर तुमचं तुमच्या नातेसंबंधांमध्ये कुणाशी भांडण झालं किंवा तुमचं साधं तुमच्या एखाद्या मित्रमैत्रिणीशी भांडण झालं की तुमच्या व्हॉट्सअपचे डीपी चेंज होतात, तुमच्या व्हॉट्सअपचे एफ बी इन्स्टाचे स्टेटस चेंज होतात, त्याला टोच टोचून बोलल्यासारखी काहीतरी स्टेटस तुम्ही अपडेट करत असतात. सो पहिले तर हे बंद करा, कारण तुम्ही स्टेटस ठेवतात, तुम्हाला असं वाटतं की तुम्ही त्या स्पेशल त्या व्यक्तीसाठी ठेवताय, पण तुमचं स्टेटस बघणाऱ्या बाकी शंभर लोकांना हे कळत असतं की तुमचं काहीतरी बिनसलंय, तुमचा मूड खराब आहे, आणि then ते तुमच्यावर कमेंट पास करायला लागतात की हाच असा आहे, ह्याचा कोणासोबत कधी पटतच नाही किंवा यांचं काहीतरी झालंच असेल, आणि त्यातनं त्यांची नकारात्मक ऊर्जा तुम्ही स्वतःकडे खेचून घेताय. त्यामुळे जर तुम्हाला ही सवय असेल ना, आणि आजच्या व्हिडिओत ना कुठला संदेश घेऊन जायचा असेल तर पहिले निगेटिव्ह स्टेटस ठेवणं बंद करा. ठीक आहे, काही झालं ना सपोज तुमच्या आयुष्यात असं, तर अजून छान स्टेटस ठेवा की आता भरपूर सारे ऍप्स अवेलेबल आहे, ए I available आहे, तुमचं त्या व्यक्तीसोबतचं नातं खूप छान आहे, अशा पद्धतीचं छान पोस्टर बनवून ते तुमच्या स्टेटसला ठेवा आणि लोकांची सकारात्मक ऊर्जा गेन करा ना. का तुम्हाला नकारात्मक ऊर्जा हवी आहे? जर तुम्हाला ऊर्जा आणि फ्रिक्वेन्सीची गंमत काय असते Law of Attraction मध्ये ही अजूनही माहित नसेल आणि तुम्ही अजूनही आपले फ्री सेशन जॉईन केले नसतील तर नक्की करा, त्यात मी हे डिटेलमध्ये समजून सांगते. ठीक आहे, आपण आता पुढचा पॉइंट बघतोय. या पॉइंटमध्ये मला तुम्हाला इतकंच सांगायचंय की सेल्फ डिसिप्लिन राहणं आणि काही हेल्दी हॅबिट स्वतःत डेव्हलप करणं खरं तर हेच सेल्फ लव्ह आहे. हे आत्मप्रेम जे तुमच्यातलं आहे त्याला अजून बिल्ड करण्यासाठी, या सेल्फ लव्हला बिल्ड करण्यासाठी तुम्ही कोणत्या सवयी स्वतःच्या दैनंदिन जीवनात आणू शकता हे मी तुम्हाला आता सांगते. त्यातली पहिली सवय आहे पॉझिटिव्ह, म्हणजे सकारात्मक राहा, सकारात्मक विचार करा. आणि तुम्हाला हे जमत नसेल तर आजच आपल्या चॅनलला फॉलो करा, ज्यावर रोज पोस्ट येत असतात सकारात्मक विचारांच्या, त्या तुम्ही फॉलो करू शकताय. दुसरी सवय आहे आरोग्यदायी आहार घ्या. सगळ्यात महत्वाचं आरोग्यदायी आहार घेणं. जसा आपला आहार असतो तसं आपलं मन बनत असतं, त्यामुळे आरोग्यदायी आहार घ्या. जेवणात खूप अधिक तेलकट, तुपकट, फास्ट फूड खाणं थोडं बंद करा. एकदम होणार नाही पण हळूहळू सवय करा.
तिसरी सवय आहे, तुमच्या स्किल्सला पॉलिश करा. छान स्किल्स स्वतः डेव्हलप करा किंवा तुम्हाला कसला छंद आवडत असेल, कुणाला ड्रॉइंग आवडतं, कुणाला डान्स करायला आवडतो, जे काही तुम्हाला आवडतं, कुणाला पेंटिंग आवडतंय, कुणाला गाणं म्हणायला आवडतंय, जे तुम्हाला आवडतं त्या स्किल्सला पॉलिश करा, तुमची छंद जोपासा. चौथी जी सवय आहे तिला मी तरी खूप महत्व देते माझ्या आयुष्यात. तुम्हीही देऊन बघा, तुमचं आयुष्य थ्री सिक्स्टी डिग्री चेंज होईल. ग्रॅटिट्यूडची प्रॅक्टिस करा. ग्रॅटिट्यूड म्हणजेच कृतज्ञता. कृतज्ञतेची प्रॅक्टिस जितक्या वेळा दिवसभरातनं करणं शक्य असेल नक्की करा. आणि पाचवी सवय, स्वतःला अप्रिशिएट करा. ही सगळ्यात महत्वाची सवय आहे की स्वतःला अप्रिशिएट करा. मस्त छान मिररमध्ये बघा, आरशात बघा आणि स्वतःच्या चांगल्या क्वालिटीजसाठी स्वतःला अप्रिशिएट करा. आपण आता व्हिडिओच्या शेवटच्या पॉइंटकडे येतोय आणि हा शेवटचा पॉइंट खूप महत्वाचा आहे. त्या पॉइंटला मी नाव देऊ शकते इनर चाइल्ड हिलिंग. ठीक आहे. आता यात तुम्ही काय करणार आहात की जे कठीण काळ आपला असतो, कधी कधी खूप अवघड परिस्थिती येते, तर अशा काळात आपण खूप जास्त डिस्टर्ब होतो. पण अशा काळात तुम्हाला एका लहान मुलासारखी स्वतःची काळजी घ्यायची. जसं की आपण लहान मुलगा जर रडत असला तर त्याला अंजारतो, गोंजारतो, त्याला काही लागलं तर तो ज्यावेळेस पॅनिक होतो तर त्यावेळेस आपण त्याला अंजारून गोंजारून प्रेमाने समजवतो. तसंच आता स्वतः सोबत राहायचंय. स्वतःला एखाद्या त्या परिस्थितीत स्वतःला एखाद्या लहान बाळाप्रमाणे प्रेम करा. स्वतःला समजून सांगा की मी हे ही सिच्युएशन मी हँडल करू शकतो आणि मी करू शकत नसेल तर कुणीच करू शकत नाही, हे स्वतःला समजून सांगा. स्वतःला ब्लेम करणं थांबवा. हा जो ब्लेम गेम आहे ना, याला पहिले बंद करा. जसं की एखादी वाईट परिस्थिती आली की आपलं असतं माझ्या आयुष्यात काही चांगलं घडतच नाही, मी चांगलं आयुष्य जगण्यासाठी काबिलच नाहीये किंवा मी तेवढा एबल नाहीये किंवा मग माझ्याच वर का बरं अशी सगळी संकटं यायची होती, परिस्थिती माझीच का खराब होते नेहमी, नेहमी संकटं माझ्याच समोर का उभी होतात. ही सगळे ब्लेम झोन मधनं बाहेर निघा. स्वतःवर टीका करणं पहिले तर थांबवा. आणि हे थांबवण्यासाठी आता दुसरं टास्क करा. स्वतःविषयीच्या ज्या चांगल्या क्वालिटीज आहेत त्यांची आज ह्या व्हिडिओला बघितल्यानंतर लगेचच आज आत्ता या क्षणीच तुम्ही वीस, शंभर, दोनशे, पन्नास काय तुमच्या जितक्या चांगल्या क्वालिटीज आहेत त्या एका कागदावर लिहून ठेवा आणि तुम्हाला दिसतील अशा जागेवर लावा. म्हणजे जेव्हा जेव्हा तुम्ही खचणार आहात तो कागद वाचा, त्यावर लिहिलेल्या गोष्टी वाचा आणि त्या चांगल्या गोष्टींसाठी स्वतःला अप्रिशिएट करा की मी आहे, खूप चांगली व्यक्ती आहे, मी मी यशस्वी व्यक्ती आहे, मी जे करू शकते ते इतर कुणीही करू शकत नाही, हे स्वतःला सांगा.
स्वतःला डीपली अप्रिशिएट करा, कारण तुम्हीच तुमच्या जीवनाचे शिल्पकार आहात. स्वतःचं अस्तित्व सेलिब्रेट करा. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जितकं तुम्ही स्वतःला अप्रिशिएट करणार आहात तितकंच तुमच्या आयुष्यात तुमच्या विषयीचं जे तुमचं प्रेम आहे ते वाढत जाईल. आणि तुमच्या आयुष्यात तुमच्या विषयीचं प्रेम एकदा वाढायला लागलं की तुमच्या ज्या ज्या इच्छा आहेत त्या खूप पटकन मॅनिफेस्ट व्हायला सुरुवात होईल. तुम्ही एक आनंदी झोनमध्ये एंटर कराल, म्हणजे जिथे तुम्ही नेहमी आनंदी राहाल. तुमचा प्रत्येक परिस्थितीकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक होईल आणि हे सगळे चेंजेस झाल्यामुळे तुमचे मॅनिफेस्टेशन लवकर कंप्लीट होतील. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, तुम्ही प्रेम आहात, तुम्ही प्रकाश आहात आणि तुम्ही स्वतःच स्वतःची ताकद आहात. तर आता या क्षणापासनं स्वतःला खूप सारं प्रेम करा. तुमच्या आयुष्यात इतरांनाही तुमच्यावर प्रेम त्यांनी करावं यासाठी स्वतःलाच प्रेमळ बनवा. प्रेमाची सुरुवात स्वतःपासून होते, बाकी सगळं त्याचं प्रतिबिंब असतं. म्हणजे इतरांकडनं तुम्हाला मिळणारं प्रेम वगैरे हे सगळं प्रतिबिंब स्वरूप तुम्हाला मिळत असतं. तर आजपासून, आता या क्षणापासून स्वतःला प्रेम करा आणि स्वतःला नेहमी सांगा, तू जशी आहेस तसा मी तुझा स्वीकार करते, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. हे वाक्य वारंवार स्वतःला सांगत राहा, हे अफर्मेशन नेहमी बोलत राहा. आणि हा व्हिडिओ बघून तुम्हाला जर सेल्फ लव्ह किती इम्पॉर्टंट आहे हे समजलं असेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, कुटुंबियांसोबत शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अशाच नवनवीन सकारात्मक व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छान कंटेंट सोबत. तोपर्यंत I am sorry, please forgive me, thank you, I love you all.